नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्वती आजी ही रमाच्या आईच्या घरी म्हणजे कावेरीच्या घरी येते. तर मंगलामावशी दरवाजा उघडते. तर पार्वती आजीला बघून मंगलामावशीला खूप आनंद होतो आणि ती कावेरीला आवाज देऊ लागते की हे बघ कावेरी, कोण आले, रमाची आजी सासू आणि बाहेर ये. तर पार्वती आजी ही मंगला मावशीकडेच बघत असते. तेव्हा मंगला मावशी म्हणते की आजी बसा ना. तर आजी लगेच रागाने म्हणते की पंकज कुठे? तेव्हा मंगला मावशी डोक्याला हात लावून म्हणते की अरे देवा, त्यांचं काय, ते आज इथे तर उद्या तिथे असतात, त्यांचा काही पत्ता नसतो. का का विचारले तुम्ही त्यांना, काय झाले? तेवढ्यात कावेरी बाहेर येते. तेव्हा कावेरी सुद्धा अगदी खुश होऊन पार्वती आजीला विचारते की तुम्ही इथे? पार्वती आजी मात्र रागाने म्हणते की यावे लागले. तेव्हा कावेरी ही पा पार्वती आजीला बसायला सांगते. तर पार्वती आजी म्हणते की बसायला वेळ नाही आणि त्या पंकजला सोडणार नाही मी. तर मंगलमावशी डोक्याला हात लावून म्हणते की अरे देवा, म्हणजे त्यांनी परत तुमच्याकडून पैसे घेतले का? तर आजी म्हणते की पैसे घेतले असते तर एक वेळ चालले असते, पण त्याने गुन्हा केला. आणि पार्वती आजी आपल्यासोबत पोलिसांना सुद्धा घेऊन आलेली असते आणि इन्स्पेक्टर साहेबांना ती आतमध्ये बोलावते. पोलिसांना बघून तर मंगलामावशी आणि कावेरीला तर धक्काच बसतो. मंगलामावशी म्हणते की कावेरी पोलीस? तर कावेरी म्हणते की हो, पण पंकज भाऊजींनी काय केले असे ते तरी सांगा. तेव्हा आजी म्हणते की माझ्या मुलाला म्हणजे शशिकांतला इतके बेदम मारले की बिचाऱ्याचा जीव जाता जाता वाचला. ते ऐकून मंगला मावशी आणि कावेरी यांना आणखीन धक्का बसतो. मंगला मावशी म्हणते की नाही, ते असे करू शकत नाही. तर आजी म्हणते की आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा पंकजने शशिकांतला मारताना बघितले. मंगला मावशी म्हणते की कावेरी हे पग काय बोलतात हे? तर कावेरी म्हणते की नाही हो, पंकज भाऊजी खरंच असे काही करणारच नाही. आजी म्हणते की मग त्याचे नाव घेणारी माणसं काही मूर्ख होती का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब हे मंगला मावशीला ते म्हण पंकजला बोलवण्यासाठी सांगतात, कुठे तो, आम्हाला त्याला अटक करायची. तेव्हा मंगला मावशी म्हणते की मी तुमच्यापुढे हात जोडते, यांचा रुबाब फक्त घरामध्ये चालतो, बाहेर नाही. तेव्हा आजी म्हणते की मावशी स्वतःची नवऱ्याची बाजू घ्यायची आता बंद करा, त्याला पोलीस स्टेशनला यायला सांगा, नाहीतर त्याने जसा माझ्या मुलाचा चेहरा विद्रूप केला तसा मी सुद्धा त्याचा चेहरा विद्रूप करण्याशिवाय राहणार नाही. बोलून रागाने पार्वती आजी आणि पोलीस तेथून निघून जातात. तर मंगला मावशी म्हणत असते की आजी अहो असे काय करतात? आणि मंगला मावशी जोरजोराने रडू लागते. तर कावेरी तिला समजावते. मंगला मावशी रडत म्हणते की अगं ते असे काहीच करणार नाही, माझा खरंच विश्वास बसत नाही. कावेरी सुद्धा म्हणते की ते नाही करणार, फक्त मंगला मावशी अगोदर तू शांत हो. त्या दोघींना सुद्धा खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे सीमा ही शशिकांतला म्हणत असते की प्लीज तुम्ही गोळ्या घ्या, तुमच्या तब्येतीसाठी गोळ्या घ्याव्याच लागतील. शशिकांत ऐकायला तयार नसतो आणि रमा सुद्धा तेथेच असते. शशिकांत म्हणतो की तुम्ही माझ्यावर विष प्रयोग करतो, मला खरंच तुमच्या हातातून गोळ्या नकोय, मला सर्व समजते, माझा तुमच्यावर कोणताही विश्वास राहिलेला नाही.
तर सीमा म्हणते की अहो काय बोलता तुम्ही, अगोदर शांत व्हा. शशिकांत म्हणतो की नाही, माझा तुमच्यावर खरंच विश्वास नाही. अगोदर माझ्या डोळ्या डोळ्यामध्ये चाकू कोणी खुपसला ते सांगा. माझ्या आजूबाजूचाच माणूस होता, म्हणजे नक्की तुमच्यापैकीच कोणीतरी असणार. तुम्ही सर्वजण माझ्याविरुद्ध कटकारस्थान करतात ते सांगा. तेव्हा सीमा वैतागून म्हणते की अहो काय बोलता हे, जरा शांत व्हा. शशिकांत म्हणतो की माझा बछड्या कुठे, मी त्याच्या हातातूनच गोळ्या घेणार. तर सीमा म्हणते की रमा बघू कसे घेत नाही ते. आणि तेवढ्यात अक्षय येतो आणि काय काय चाललंय हे सर्व, कसला गोंधळ सुरू आहे. सीमा म्हणते की औषधं घेत नाही, थोडंसं सुद्धा ऐकत नाही आणि औषधं घेतली तर अक्षयच्याच हातातून घेईल असे म्हणतात. मग तूच बघ की बाबा काय करायचे ते. तेव्हा रमासुद्धा अक्षयच्या हाताला धरते आणि अक्षयला पुढे करते. तर सीमा अक्षयच्या हातामध्ये गोळ्या देते. तेव्हा शशिकांत म्हणतो की बछड्या तू खरंच किती चांगला आहे, तुझ्या हातातून जर मी गोळ्या औषधं घेतले तर मी खरंच नक्की लवकर बरा होईल, कारण तू माझ्यासारखा आहे म्हणून मी तुझ्याच हातातून औषधं घेईल, बाकी कुणावर माझा विश्वास नाही. तर अक्षयला खूप राग येत असतो. अक्षय म्हणतो की बाद झाली आता ही सर्व नाटक आणि शशिकांतला हातामध्ये गोळ्या देतो. तर शशिकांत गोळ्या घेतो. तर अक्षय म्हणतो की मी तुमच्यासारखा नाही आणि केव्हा होणार सुद्धा नाही, कारण मला तुमच्यासारखा असा डोळा फोडून घ्यायचा नाही. ज्याने कोणी तुमची ही अवस्था केली त्याच्या मनामध्ये तुमच्याविषयी खरंच किती राग असेल याचा जरा विचार करा. तुम्ही दुसऱ्या कुणाचे तरी नुकसान केले असणार म्हणूनच तुमची अवस्था त्याने ही केली. सीमा अक्षयला शांत करते. तर अक्षय म्हणतो की आता पुरे झाले सर्व नाटक, घ्या गोळ्या अगोदर. तेव्हा शशिकांत गोळ्या औषध घेतो. तर अक्षय रमाला म्हणतो की रमा चल, मला तुझ्यासोबत थोडंसं बोलायचे. म्हणून रमा आणि अक्षय आपल्या रूममध्ये येतात. तेव्हा रमा विचारते की काय झाले. तर अक्षय म्हणतो की मी तुला क्लिअर म्हटलं होतं की गोळ्या औषध घेऊन परत ये. आणि तेवढ्यात मंगलमावशीचा फोन येतो. तेव्हा मंगलमावशी रडतच म्हणते की रमे. तर रमा विचारते की अगं मावशी काय झाले, कसं का रडतेस? मंगलमावशी म्हणते की अगं काहीतरी कर तू. तेव्हा रमा खूप घाबरते आणि आईची तब्येत बरी आहे का विचारते. तर तेव्हा मंगलमावशी म्हणते की अगं तुझ्या आईला काही झाले नाही आणि तू यांना वाचव. तर रमा म्हणते की अहो काय झाले नेमकं नक्की सांगा. तर मंगलमावशी म्हणते की अगं तुझी आजी सासू येथे आली होत्या आणि त्या म्हणतात की यांनी तुझ्या सासऱ्याला म्हणजे शशिकांत रावांना मारले म्हणून. रमा म्हणते की काय, रमा यांनी तसे काहीच केलेले नाही, तू प्लीज त्यांना समजाव. तर अक्षय विचारतो की काय झाले. मंगला मावशी खूप रडत असते आणि ते सर्व काही दारू पितात, कोणतेही कृत्य असे घाणेरडे नाही करू शकत. रमाला सुद्धा ते ऐकून धक्का बसलेला असतो. मंगला मावशी मग रडतच म्हणते की अगं ते कसेही असले तरी माझे कुंकू आहे, तू प्लीज त्यांना वाचव. म्हणून मंगला मावशी खूप रडू लागते. तेव्हा रमा म्हणते की मंगला मावशी तू काळजी करू नकोस, मी बघते. म्हणून रमा फोन ठेवते. तेव्हा अक्षय विचारतो की अगं काय झाले, मी बोलू का? तर मग रमा म्हणते की मावशी सांगते की पंकज काकांवर आरोप करण्यात आले की शशिकांत मुकादम यांना पंकज काकांनीच मारले आणि पोलीस सुद्धा घरी आले होते. तर तेवढ्यात पार्वती आजी आतमध्ये येते. पार्वती आजी म्हणते की तेच सांगण्यासाठी मी इथे आले. तर त्यानंतर इकडे मयुरी ही जिन्यामध्ये बसलेली असते आणि फोनवरती खूप लाजत असते, हसत असते. तर तेवढ्यात जान्हवी येते. जान्हवी विचार करते की घरामध्ये इतके राहाडे सुरू असताना मयुरी ही अशी का लाजते फोनवर, नेमकं हिचं काय सुरू आहे म्हणून ती मुद्दाम डोकावून बघत असते. तर मयुरीचे लक्ष जाते. तेव्हा मयुरी आपला फोन बाजूला करून विचारते की जान्हवी वहिनी काय झाले? तर जान्हवी हसून म्हणते आणि तिच्याजवळ बसते आणि विचारते की अगं मला असे वाटले की तू हसते, इतकी लाजते, नेमकं काय झाले? मयुरी म्हणते की अगं काही नाही, मी एका फ्रेंडशी बोलते, तिने एक जोक पाठवला होता म्हणून हसते अगोदर त्याने म्हणते. जान्हवी म्हणते की अच्छा जोक सांगितला, मग काय सांगितला? मयुरी म्हणते की तुला ऐकायचं? तर जान्हवी म्हणते की हो. तेव्हा मयुरी म्हणते की मला सांग की रडणाऱ्या बहिणीला काय म्हणतात? जान्हवी विचार करते. तर मयुरी म्हणते की रडणाऱ्या बहिणीला क्रायसिस म्हणतात. तर जान्हवी म्हणते की हो आणि छान आहे, कोणी सांगितले असे विचारते. तेव्हा मयुरी बोलून जाते की अथर्वने, आणि परत म्हणते की अथर्व नावाची माझी एक फ्रेंड आहे ना, तिने पाठवला मेसेज. तर जान्हवीच्या लक्षात येते. तेव्हा जान्हवी परत डोकायला जाते. तर मयुरी म्हणते की वहिनी मी जरा आलेच म्हणून रूममध्ये निघून जाते. तेव्हा जान्हवी विचार करते की मयुरी आणि अथर्व इंटरेस्टिंग. त्यानंतर इकडे पार्वती आजी अक्षय रमाला म्हणत असते की मला कळले की गुन्हेगार कोण आहे आणि तुम्हाला सुद्धा कळलेले वाटते. अक्षय म्हणतो की हो, आत्ताच आम्हाला फोन आला होता आणि मला नाही वाटत की पंकज भाऊजी असे काहीतरी करतील. रमा सुद्धा म्हणते की आयाजी पंकज भाऊजी इतक्या खालच्या थराला नाही जाऊ शकत. तेव्हा आजी रागाने म्हणते की शेवटी वलचणीचे पाणी वलचणीवरच जाणार. तेव्हा अक्षय म्हणतो की आजी प्लीज शांत हो, पंकज काका असे काही करणार नाही. तर पार्वती आजी म्हणते की हो, तो तुझ्या बायकोचा काका आहे म्हणून तो निर्दोष आहे का? तुझ्या वडिलांचा डोळा फुटला हे लक्षात ठेव, काहीतरी कारण असल्याशिवाय कोण उगाच अशाला करेल. तेव्हा अक्षय सुद्धा म्हणतो की आजी मी तुला हेच समजावतो की कारणाशिवाय कोण अशाला क- करेल, त्यांनी दारू पिऊन कोणाला तरी त्रास दिला असेल म्हणून त्याने हा बदला घेतला. तर आजी म्हणते की शशिकांतची अशी वागण्याची कोणाची हिंमत नाही, परंतु जो पैशाने हबापलेला असेल त्यानेच हे कृत्य केले असेल आणि मला पंकजशिवाय कुणाचा यामध्ये हात दुसरा दिसत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की त्यांनाही जेव्हा मारहाण झाली तेव्हा त्यांची गळ्यातील चैन वगैरे काही लुटले का विचार त्यांना. तेव्हा आजी म्हणते की बाद झाले अक्षय, इतका पुळका घेण्याची गरज नाही, मीच त्या पंकजला आता जाब विचारणार, त्याला मी सोडणार नाही, केस तर टाकलेलीच आहे, आता तुरुंगात जाण्यापर्यंत मी शांत बसणार नाही. मी रमाला समजून घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करते, परंतु ती कितीही प्रयत्न केले तरी काहीतरी घडतेच. आणि आजी काही ऐकून न घेता बाहेर निघून जाते. रमाला खूप वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे रेवा ही गच्चीवर बसलेली असते आणि तेवढ्यात तेथे अभि येतो. तर रेवा लगेच तिथून जायला निघते. अभि म्हणतो की रेवा अगं हाय, कशी आहेस? रेवा म्हणते की हाय, I am okay. अभि विचारतो की रेवा काय झाले, नीट तू व्यवस्थित बोलत नाही, काही प्रॉब्लेम झाला का? रेवा तू तरी व्यवस्थित बोल माझ्याशी, मी कित्येक दिवसापासून बघतो की तू नीट व्यवस्थित बोलत नाही माझ्याशी, काय झाले? रेवा म्हणते की प्रॉब्लेम तर काही नाही, कारण घरातील कंडिशनमुळे काही हे होत असेल आणि आरतीसुद्धा आता घरामध्ये नाही, म्हणून कदाचित तुला लोनली फील होत असेल, बाकी सर्व ओके आहे, मला काहीच झालेले नाही. तर अभि म्हणतो की रेवा एक्झॅक्टली मी तुला हेच म्हणतो की तू विचित्र वागतेस आणि तुला सुद्धा माझा राग आला असेल तर तू क्लिअरली मला तसे सांग. रेवा म्हणते की अभि तुझे काही चुकत नाही, कारण आजपर्यंत सर्वांनी माझा वापरच केला, कोणी कधीच माझा विचार केला नाही, सर्वजण माझ्या भावनांशी खेळून गेलेत, मग तो अथर्व असो की अक्षय असो की की आणि रेवा शांत होते. तर अभि विचारतो की अजून कोण? रेवा म्हणते की कोणी नाही आणि रागाने तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे रमाला खूप टेन्शन येते आणि माझा निर्णय झाला, मी आता घरी जायला हवे, कारण तेथे माझी खूप गरज आहे, तुम्ही माझ्या बाजूने आहात किंवा नाही हे मला माहिती नाही. तर अक्षय म्हणतो की अगं असे का बोलतेस? म्हणजे रमा म्हणते की तुम्हाला का कळत नाही की गोष्टी अगोदरच्या सारख्या घडतात, ही झाले तरी माझ्या घरच्यांना दोष द्यायचा आणि बोलून मोकळे व्हायचे. पंकज काका का हे सर्व करतील आणि हे सर्व मुळातच त्या अथर्वने केले. अथर्व शशिकांत मुकादमला घरी घेऊन आला आणि सर्वात अगोदर त्यालाच कळले, मग हे सर्व कसे काय? अथर्व सुद्धा हे सर्व घडून आणू शकतो. तर अक्षय म्हणतो की रमा स्टॉप, जसे मला आजीचे म्हणणे पटत नाही की हे सर्व पंकज काकांनी केले, तर तसे तुझे सुद्धा हे म्हणणे मला पटत नाही. अथर्व का असे सर्व करेल? तर रमा म्हणते की नाही, मला पटते की हे सर्व अथर्वनेच केले. तर मध्ये बाहेर चोरून हे सर्व बोलणे अथर्व ऐकत असतो आणि मनात म्हणतो की रमा मी तू कितीही स्मार्ट असली तरी माझ्यापेक्षा पुढे नाही जाऊ शकत आणि आता तुझ्यामध्ये आणि अक्षयमध्ये त्याचे वडील की तुझे काका ही ठिणगी मी कशी पेटवतो ते आणि त्याचा मी बरोबर फायदासुद्धा घेणार. तर अक्षय रमाला म्हणत असतो की तू आता टेन्शनमध्ये आहे, त्यामुळे तू वेगळा विचार करून असे बोलतेस, अथर्वाचा याच्याशी काही संबंध नाही. तर रमा म्हणते की संबंध आहे, त्याचाच संबंध आहे. तर अक्षय म्हणतो की अगं रमा, त्या गोष्टीवरून भांडण्याचा खरंच मला खूप कंटाळा आला, तुला समजावून कंटाळले. तर रमा म्हणते की मी सुद्धा कंटाळले, मी तुम्हाला इतकं समजावण्याचा प्रयत्न करते परंतु तुम्हाला कळतच नाही की नेमकं काय ते. अक्षय म्हणतो की मला कळत नाही, मला अक्कल वगैरे काहीच नाही का, मग जाऊन दे, दे सोडून. म्हणून अक्षय सुद्धा भयंकर चिडतो. रमा म्हणते की काय हो, कसे वागतात कसे बोलतात. तर अथर्वला खूप आनंद होत असतो आणि तेवढ्यात पार्वती आजी बाहेर येते आणि अथर्वला बघून विचारते की अथर्व काय रे. तर अथर्व लगेच आजीला म्हणतो की काय चाललंय घरामध्ये, की रमा आणि अक्षय सतत भांडतात.
काकांच्या ह्या अशा परिस्थितीत घरात शांतता नको का? म्हणून अथर्व पार्वती आजीला आणखीन भडकवतो. आणि तुम्ही घरातील मोठे असल्यामुळे तुम्ही त्यांच्याशी बोलायला हवेत, तुम्ही त्यांना समजायला हवे, खरंच सॉरी, मला खूप काळजी वाटते, असे बोलून अथर्व बाहेर जाण्याचे नाटक करतो. त्यानंतर इकडे रमा कपाट उघडते आणि मला तिकडे जावे लागेल, मला तिथे थांबावे सुद्धा लागेल, पंकज काकांना पोलिसांनी पकडून नेलेले मला नाही आवडणार, म्हणून रमा आपली बॅग घेऊन जायला निघते. तर अक्षय म्हणतो की रमा, मी तुला म्हटलो की तुझे घरचे वाईट आहे का? रमा म्हणते की मी तुम्हाला म्हणणार नाही की माझ्यासोबत चला, कारण मला माहिती आहे की तुमचे येथे थांबणे गरजेचे आहे. फक्त मला एक गोष्ट सांगा की अथर्वने तुमच्या डोक्यामध्ये जे काही भरवले ते कधी तुमच्या बाहेर निघणार, माझ्यासोबत तुम्ही पहिल्यासारखे कधी वागणार ते सांगा. तर अक्षय डोक्याला हात लावतो. अथर्व अथर्व बाद झाले, मला खरंच खूप कंटाळा आला, कायम तोच मुद्दा, त्याचा काय संबंध, तो आत्ता घरी आला आणि तो माझ्या डोक्यामध्ये कशाला हे सर्व भरवेल, डोक्यामध्ये असेच घुसले की तो व्हिलन आहे, तो आपल्याला त्रास देण्यासाठी आला, हे काय चालले तुझे? तर तेवढ्यात रमाला पुन्हा फोन येतो आणि रमा तू निघलीस का? तेव्हा रमा म्हणते की हो निघले आणि फोन ठेवते आणि अक्षयला म्हणते की माझ्या घरचे गरीब आहे परंतु गुन्हेगार नाही. अक्षय म्हणतो की मी केव्हा म्हटलो की तुझ्या घरचे गुन्हेगार आहे? तर रमा म्हणते की तुम्ही नाही पण बाकीचे तर म्हणतात, त्यांना तसेच वाटते आणि असे बोलून रमा निघून जाते. तेव्हा पार्वती आजी बाहेर रमाला बघते आणि परत अक्षयकडे येते. तर रमा बाहेर येत असते, अथर्व बाहेरच बसलेला असतो आणि रमाला आवाज देतो. तर रमा थांबते आणि रमा मला खरंच खूप वाईट वाटते आणि परत हसून म्हणतो की मला खरंच तुझ्या घरातले कोणी तुझ्यावर विश्वास ठेवत नाही, सो सॅड. रमा म्हणते की का तू माझ्या घरच्यांना त्रास देतो, का करतो तू हे सर्व? अथर्व म्हणतो की रमा तुला कारण तर माहिती आहे, मी तुला आणखीन एक चान्स देतो आणि तुझ्या तोंडावर मी स्पष्ट सांगतो की या सर्वामध्ये तुझ्या काकाला मी अडकवले आणि हेच तू अक्षयला प्रूफ करून दाखव, जमेल का तुला? आणि तुम्हाला कुणालाच जमणार नाही की ही फाईट द्यायचा तू प्रयत्न तर कर, घरातील सर्वांना तू हे प्रूफ करून दाखव. रमा म्हणते की अथर्व ते तर मी करेनच आणि तिला अथर्वाचा खूप राग येतो. तेव्हा अथर्व म्हणतो की मी सर्वांना हे प्रूफ करून दाखवेल की तुला वेड लागले. आणि तेवढ्यात रमाला परत कॉल येतो आणि ती फोन ठेवून येते म्हणते आणि लगेच अथर्वला म्हणते की मला तुझ्याशी बोलण्यात वेळच नाही आणि या सर्वाची उत्तरं तुला नक्की मिळतील आणि रागाने रमा तेथून निघून जाते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्वती आजी अक्षयला म्हणत असते की रमा जेव्हा घरात आली तेव्हा ही मुलगी तोंड उघडत नव्हती, अक्षय तू खूप लाडावून ठेवले तिला, तुला कळते का? त्यानंतर इकडे सीमा ही शशिकांतची खूप काळजी घेऊन त्याच्या जखमेवर फुंकर मारत असते. तर शशिकांत सीमाकडे बघून विचार करतो की आता सीमाच्या मनात घर करून घेण्याची एक संधी तर आलेलीच आहे आणि रडण्याचे नाटक करून हात जोडतो आणि सीमा मला माफ कर असे म्हणू लागतो. त्यानंतर इकडे रमा कावेरीच्या घरी येते आणि पंकज काकाला सांगत असते की तुम्ही काही दिवस लपून बसा जोपर्यंत खरा गुन्हेगार सापडत नाही तोपर्यंत. आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो तर सर्वजण खूप घाबरतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.